मित्रांनो, पाकिस्तानने चार तासानंतर, अवघ्या चार तासानंतर सीज फायरचं उल्लंघन केलं. सीज फायर त्यांनी तोडला. आज दुपारी ज्यावेळेस आपले परराष्ट्र सचिव, आपले जे फॉरेन सेक्रेटरी आहेत विक्रांत मिस्री साहेबांनी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली, नव्वद सेकंदाची ती पत्रकार परिषद होती, एक स्टेटमेंट दिलं की पाकिस्तान आणि भारतामध्ये सीज फायर झाले. आता नेमकं पाकिस्तानी सीज फायर तोडलं का, ते एक गोष्ट लक्षात घ्या. पाकिस्तानने सीज फायर केलं होतं अमेरिकेच्या प्रेशरने, म्हणजे त्यांचं जे I am एफचं लोन बिन काय ते सगळं लपडं होतं, वन बिलियन डॉलर बिलर. आता त्यांनी तोडलं का? यांनी तोडलं चायनाच्या प्रेशरने. चायनाने यांना सांगितलं की तुम्हाला जे पैसे लागतात ते तुम्हाला आम्ही देतो, तुम्ही सीज फायर तोडू नका, तुम्ही भारताविरोधामध्ये लढत राहा. कारण पाकिस्तान तर स्वतःच्या जीवावरती काय लढू शकत नाही, ज्याचे खायचे वांदे ते काय लढणार स्वतःच्या जीवावरती, बरोबर. चायनाच्या प्रेशरमुळं पाकिस्तानने चार तासामध्ये सीज फायर तोडले. आणि जर दुसरं एखादं कारण असेल तर ते स सरप्राईज असू शकतं.